नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे दादूची आई. तर सगळ्यांची दीपावली खूपच आनंदात गेली असेल. आमची पण दीपावली खूप आनंदात झाली. तर घर असं भरून गेलं होतं, सगळ्या बहिणी, बहिणींची मुलं, भाऊ, भाऊची मुलं, 2 दिवसासाठी घर अगदी असं गोकुळसारखं होऊन गेलं होतं. पण तेव्हा जे सगळे एक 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 करून घरातून गेले, तेव्हा मला खूप असं घर रिकामा रिकामा वाटत होतं. पण ठीक आहे, तर प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कामासाठी बाहेर पडावंच लागतं घर सोडून. त्याच्यासाठीच असे सण उत्सव वगैरे असतील की ती सगळे वेळात वेळ काढून एकत्र येतात, एकत्र सण साजरे करतात, सगळ्यांच्या मनात खूप असा आनंद भरून जातो. तर आज मी आमच्या सकाळच्या जेवणामध्ये बनवते मेथीची भाजी. आणि आज एक गोष्ट अजून मला सांगावीशी वाटते की ही अशी पहिली दिवाळी होती की ती मी माझ्या मुलाशिवाय साजरी केलेली आहे. गेल्या 23 वर्षातली पहिली दिवाळी. त्या गोष्टीचं सुद्धा मनात कुठेतरी एका कोपऱ्यात मन असं हळवं होत होतं. पण काही हरकत नाही, कारण मुलांनाही त्यांचं एकदा शिक्षण झालं की त्यांच्या डोक्यावरती करिअर, शिक्षण ह्या गोष्टींचा बोज असतो. त्या गोष्टी त्यांना सेटल होणं ह्या फार महत्त्वाच्या असतात. त्यामुळे तो येऊ शकला नाही, त्याचा अभ्यास होता. तर नक्कीच पुढची दीपावली आम्ही बरोबर साजरी करू आणि पुढच्या दिवाळीला आम्ही दाखवूच तुम्हाला. आणि ह्या दीपावलीला मी काही म्हणजे असंच व्हिडिओ क्लिप पण केले नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मी माझा व्हिडिओ अपलोड केला, त्यानंतर एक पण व्हिडिओ घेतला नाही, कारण घरात एवढे सगळे भाऊ बहिणी त्यांची मुलं सगळे एकत्र आले तर त्यांच्या गप्पा टप्पा, कोणाचा आवाज कोणाला समजायचा नाही. त्याच्यामुळे मोबाईल उचलून व्हिडिओ करावा अशी पण माझी इच्छा झाली नाही. त्यामुळे मी भाऊबीजेचा वगैरे असे कुठलेच व्हिडिओ बनवले नाही आणि अपलोड केले नाही. त्यासाठी मी तुमची माफी मागते. तर चला, मी आता माझ्या सकाळच्या जेवणात मेथीची भाजी बनवते. तर हे बघा, मेथीची भाजीसाठी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. ही अशी मेथीची भाजीची जुडी घेतली होती बाजारातून. तर म्हटलं चला अगोदर मेथीची भाजी करून घेऊ, बाकी भाजीपाला लवकर खराब होत नाही, तर तो नंतर वापरू म्हटलं. आज मेथीची भाजी बनवून घेऊ.
इथे मी मोबाईल सेट करण्याचा प्रयत्न करते. हे बघा, शेवटी इथं मोबाईल सेट केलेला आहे त्याचा राहिला तो व्यवस्थित. कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. तेलात थोडं जिरं टाकून घेते मी. नंतर मी इथं मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे असे एकत्र दळून घेतलेले आहेत, ते टाकणार आहे. तर हे बघा, असं हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण दळून घेतलेले होते, ते असे तेलात टाकून घेतलेले आहेत. नुसती ही एवढी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण घातलेली ही चटणीसुद्धा तयार होते अशी. याच्यात मीठ टाकून भाकरीबरोबर खाल्लं तर ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा होईल. तर हे मेथीच्या भाजीसाठी मी दळून घेतलेले आहे आणि तेलात करपून घेते हे थोडंसं. मेथीच्या भाजीबरोबर बाजरीच्या भाकरी बनवतो आम्ही. छान असं आता करपून झालेलं आहे ते. त्याच्यात भाजी टाकून घेऊ.
अशी भाजी टाकून घेतलेली मेथीची भाजी. गॅस थोडा कमी करून घ्यायचा आहे. मिरची टाकली तेलात, त्याच्यामुळे ती ठसका येऊ शकतो. हे बघा, अशा प्रकारे मेथीची भाजी टाकून दिलेली आहे. अशी.